नीलिमा सावंत प्रकरणातील आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा देण्याबाबत आज दिनांक 17 नोव्हेंबर रोजी मोची चर्मकार समाज गुरु रविदासजी विचारमंच धुळेतर्फे जिल्हा प्रशासनास निवेदन देण्यात आलं. नीलिमा सावंत या 20 वर्षीय दलित तरुणीवर तिघा नराधमांनी कसोदा येथे लैंगिक अत्याचार करून त्याची वाच्यता होऊ नये म्हणून तिला विष दिल्याचा संतापजनक प्रकार घडला. बेशुद्ध अवस्थेत एका मळ्यात तिला फेकून दिलं. या दलित तरुणीचा धुळ्यातील रुग्णालयात उपचार सुरू असताना मंगळवार दिनांक 10 नोव्हेंबर 2020 रोजी मृत्यू झाला. तरुणीवरील सामूहिक बलात्काराची घटना निषेधार्ह आणि मानवी मूल्यांची पायमल्ली करणारी आहे. खरं तर ही घटना म्हणजे भारतीय समाजातील जातीय व्यवस्था, पितृसत्ताक व भांडवलशाहीचे भयावह घृणास्पद चित्र दाखवणारी आहे. असे असताना आदिवासी, भटक्या विमुक्त, अल्पसंख्याक स्त्रियांचा बळी घेतलाय. स्त्रियांवर होत असलेल्या अत्याचार व बलात्काराच्या घटना रोखण्यात शासन सपशेल अपयशी ठरत आहे. तरी शासनाने अशा घटना रोखण्यासाठी कठोर कायदा करावा, अशा नराधमांवर कठोर कारवाई करावी, स्त्रियांना शस्त्र परवाना देण्यात यावा, स्त्रियांना संरक्षणाचे प्रशिक्षण देण्यात यावे, अशी निवेदनात मागणी करण्यात आली आहे. यावेळी गुरु रविदासजी विचार मंचाचे जागृती जपसरे, उर्वशी चत्रे, पंकज बर्वे, कन्हैया श्यामलाल सकरे, मानसी बर्वे, योगेश्वरी चत्रे आदी उपस्थित होते.
जय रविदास, जय भीम. मी मानसी बर्वे. पारोळा येथील सिसोदे गावातली नीलिमा सावंत या 20 वर्षीय चर्मकार समाजातील मुलीवर तिघ नराधमांनी अत्याचार करून बलात्कार केले व तिला विष देऊन एका मळ्यात टाकून तिचे बलात्कार केले व तिचा मृत्यू झाला. Dhule येथील हॉस्पिटलमध्ये तिचे उपचार चालू असताना तिचा मृत्यू झाला. अशा घटना नेहमीच होत असतात. त्याच्यासाठी मुलींना शस्त्रपरवाना मिळाला पाहिजे, त्यांना आत्मरक्षणाचे, संरक्षणाचे प्रशिक्षणही दिले पाहिजे की जेणेकरून मुली म्हणजे स्वतःचे संरक्षण ते स्वतःच करू शकतील आणि अशा होत जाणाऱ्या घटनांना कुठेतरी आळा बसेल व थांबतील. तिघ आरोपींना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे, तेव्हाच त्या मुलीला कुठेतरी तिच्या आत्म्याला.